आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मिडिया न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या पालखीचे शेवाळेवाडीमध्ये उत्साहात स्वागत झाले. या प्रसंगी शेवाळेवाडी येथे श्री शंभूराजे सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये हजारो वारकऱ्यांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच फराळ आणि विविध खाऊंचं वाटप देखील करण्यात आले. माजी सरपंच प्रतिमा शेवाळे आणि माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला.
संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी सोहळा यंदाच्या वर्षी सुद्धा अतिशय दिमाखात आणि उत्साहामध्ये हा सोहळा लाखो वारकऱ्यांच्या साक्षीनं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं हा एक अतिशय महान, पृथ्वीवरचा सर्वात महान सोहळा म्हटलं तरी हरकत नाही, कारण ज्या सोहळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आमंत्रण आणि निमंत्रण दिलं गेलं जात नाही आणि कुठल्याही आमंत्रणाशिवाय लाखो वारकरी भाविक भक्त या ठिकाणी स्वतःची सगळी कामं, प्रपंच, व्यवसाय सगळं सोडून देहभान हरवून या ठिकाणी या विठ्ठलाच्या ओढीनं त्या ठिकाणी या पायीवारीमध्ये सहभागी होतात. ही खऱ्या अर्थानं एक निसर्गाची खूप मोठी देणगी आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. आम्ही गेली अनेक वर्ष या परिसरामध्ये श्री शंभूराजे सांस्कृतिक क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही या सोलापूर महामार्गावर श्री संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं हजारो वारकरी भाविकांची त्या ठिकाणी मोफत आरोग्य सेवा करत असतो. या निमित्तानं अनेक वारकरी बांधवांना भेटण्याचा योग येतो, त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी जाणून घेण्याचा योग येतो, त्यांच्याशी संवाद साधण्याचा योग येतो आणि खऱ्या अर्थानं हा एक भक्ती मेळावा म्हटलं तरी हरकत नाही. आज सुद्धा लाखो लोकांच्या साक्षीनं या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पालखी नुकतीच या ठिकाणी तिचं प्रस्थान होऊन गेलेलं आहे आणि आज आम्ही हजारो त्या ठिकाणी ज्या वारकऱ्यांना आवश्यक आहे अशा वारकरी बांधवांना त्याची आरोग्य सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्टरांचा अनेक पथकं आमच्याकडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यामध्ये लोटस हॉस्पिटल असेल, योग हॉस्पिटल असेल, आमच्या परिसरातील सर्व मेडिकल स्टाफ असेल, अनेक डॉक्टर्स असतील, याच्यामध्ये खूप वर्षापासून अतिशय भक्तिभावानं आणि निशुल्क पद्धतीनं सेवा देतात, त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या पालखी सोहळ्यामध्ये जे भाविक भक्त सहभागी झालेले आहेत त्यांना हा प्रवास सुखकर व्हावा अशी मी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Doctor Abhijit Darak, Yog hospital, doctor Swapnil Shelar, Shrikunj clinic, doctor Deepali Kudale, doctor Deepika Gaikwad, doctor Pragya Rawal, doctor Rohini Shinde, doctor Govind Ukhade, doctor Ravindra Shinde, doctor Ganesh Kumre, doctor Krishnali Bhalerao, doctor Supriya Kodre वैद्यकीय सेवेत सहभागी झाले होते. आरोग्य तपासणीसाठी योग हॉस्पिटल आणि लोटस हॉस्पिटल, उत्तम क्लिनिक, कोदरे क्लिनिक, श्री कुंज क्लिनिक यांच्या वैद्यकीय पथकांनी महत्त्वपूर्ण सहभाग घेतला. तपासणीनंतर वारकऱ्यांना मोफत औषधे देखील वितरित करण्यात आली. यावेळी संभाजी हके, छाया गदादे, संकेत गदादे, प्रवीण शेवाळे, राजेंद्र शेवाळे, सुधीर जगताप, दीपक शेवाळे, आदेश भंडारी, अविनाश भंडारी, अमृत शेवाळे, प्रितेश भट, संजय कोदरे, राम खेडेकर, कैलास जयस्वाल, ओंकार राक्षे, रोहित राक्षे, आदित्य माळी, आकाश गवळी, रियाज शेख, सार्थक वाघमारे, अशोक कामटे, प्रतीक खेडेकर, गजेंद्र बाबा मोरे यांनी उपक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. पालखीच्या पुढील वाटचालीनंतर श्री शंभूराजे सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं संपूर्ण सोलापूर महामार्गावर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यातही स्थानिक कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता. पश्चिम महाराष्ट्र स्वच्छ भारत अभियानाचे अध्यक्ष राहुल शेवाळे, मनोरंजन पांडे, श्री दयानंद प्रसाद, चंद्रकांत शेवाळे, विलास शेवाळे, सुनील कुंभारकर, मंगेश शेवाळे, सुनील शेवाळे, तेजस कलाल, राहुल पाटील, उत्तम डिगोले, अलंकार खेडेकर, बाळकृष्ण शेवाळे, अक्षय थोरात, श्याम खवले, रवींद्र शेवाळे, दुर्गा शेवाळे, मृणाल शेवाळे, विठ्ठल कुलकर्णी, सिद्धार्थ शेवाळे यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला.
पालखी सोहळा गेल्यानंतर या परिसरामध्ये या रस्त्यावर जी प्रचंड कचरा आणि घाण त्या ठिकाणी पडलेली असते ती ताबडतोब त्या ठिकाणी आमचे सर्व प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच स्वच्छ भारत अभियानचे सर्व पदाधिकारी मिळून गेली अनेक वर्षे या परिसराची आम्ही स्वच्छता करत असतो, जेणेकरून आपला परिसर त्या ठिकाणी स्वच्छ राहील आणि वारीमध्ये सहभागी होणाऱ्या कुठल्याही भाविकांना, वारकऱ्यांना त्याचा त्रास होणार नाही याची आम्ही काळजी घेतो.
याच दिवशी संत लिंबराज महाराज प्रासादिक दिंडी फुरसुंगी शेवाळीवाडीचे अध्यक्ष बाळासाहेब हरपळे यांचं स्वागत श्री शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राहुल शेवाळे यांनी केले. पांडुरंग शेवाळे, दत्ता महाराज कामटे, हरिभक्त पारायण राम शेवाळे, दीपक महाराज पठारे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.